नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत dal bati. तर डाळबाटीसाठी आपल्याला लागणार आहे पीठ. हे बाटी बनवण्यासाठी आपण चक्कीतून पीठ दळून आणायचं. 1 किलो गहू घेतले तर त्याला पाव किलो आपल्याला मकाचे दाणे असतात ते घालायचे किंवा सोयाबीनचे दाणे घातले तरी चालतात. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही घालू शकता. एकदम रव्यासारखी हे पीठ दळून आणायचे रवाळ. आणि आता आपण ते चाळून घेऊया पीठ. माझ्याकडे हे पीठ आधीच आहे तयार, तर मी आता ते चाळून घेते. जर जाळी वगैरे काही असेल तर चाळल्यानंतर ती निघून जाते, म्हणून पीठ आपल्याला हे चाळून घ्यायचे. पूर्ण रव्यासारखे पीठ असते हे. आता पूर्ण पीठ माझं चाळून झाले आणि एकदम जाडसर रवा असा शिल्लक राहिला आहे चाळणीमध्ये. तो थोडासा पाखडून वगैरे घेतला तरी चालेल. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. पीठ मळताना आपल्याला काय काय वापरायचे ते पाहूया. आपल्याला यामध्ये 2 चमचे मीठ चवीपुरते घालायचे. त्यानंतर आपण यामध्ये गरम करून तेल घालायचं आहे. तेल असं कडकडीत गरम करायचं आहे. एकदम कडक तेल घातले मी याच्यामध्ये. त्यानंतर 1 चमचा हळद घालून घ्यायची, अर्धा ते 1 चमचा छोटा. त्यानंतर 1 चमचा जिरं आणि 1 चमचा आपल्याला ओवा असा हातावर कुस्करून घाला, म्हणजे छान त्याचा वास लागतो. आणि आता सर्व घालून झालं की हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हातावर असं एकावर एक घासून सर्व पीठ मिक्स करून घ्या, कारण तेल सगळं पिठाला मिक्स झालं पाहिजे. म्हणून असं आपण असं हातावर चोळून ते पीठ मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट पाणी घेतलं तरी चालेल. पीठ मळवताना घट्टसर गोळा मळवा. आता मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेते, म्हणजे आपलं पीठ जास्त पातळ होणार नाही. आणि छान असा घट्टसर गोळा असा मळून घ्या. आता आपलं पीठ मळून झाले, थोडंसं आपण त्याला मऊ करून घेऊया.
आता थोड्या वेळ पीठ आहे ना असं छान आपण एकजीव करून घेऊया. पीठ आपलं असं घट्टसर चांगलं मळून झाले, फक्त त्याला अजून थोडंसं असं चांगलं मळून घेतलं की ते सॉफ्ट होऊन जातं. आणि आता आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचेत. तर आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे याचे 4-5 गोळे जेवढे होतील तेवढे करून घ्यायचे. आणि आता आपल्याला याचा उंडा तयार करून गरम पाण्यामध्ये हे उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही इडली पात्रामध्येही वाफेवर पण उकडून घेऊ शकता किंवा पाण्यामध्येही शिजून घेऊ शकता. तर आता मी पाणी गरम करायला ठेवले, ते पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला हे गोळे सोडायचे. तर आपण पुरणपोळीचा जसा उंडा करतो त्याप्रमाणे असा उंडा करायचा. आतमधून तेल लावून घ्यायचं आहे आणि वरून हळूच त्याला पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे मधला भाग असा पोकळ राहील अशा पद्धतीने हा उंडा बनवून घ्या. तर अशा प्रकारे आपण बाकीचे उंडे सगळे करून घेऊया. आणि छान आपले असे सगळे उंडे या पद्धतीने आपण बनवूया. असं तेल आतमधून लावलं की छान तो असा त्याच्यानंतर क्रिस्पी असे पापुडे पडतात. आता पूर्ण या पद्धतीने मी उंडे करून घेतले. आणि आता आपल्याला हे छान ह्या उकळत्या पाण्यामध्ये सोडायचेत. तर एकीकडं पाणी मी उकळायला ठेवले आणि एकीकडं हे उंडे तयार करून घेतलेत. आता 5 उंडे माझे झाले त्याचे तयार करून. छान असे वरून बंद करून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचे ते. पूर्ण असे दाबून उंडा बनवायचा नाही, मधला भाग पोकळ राहण्याची काळजी घ्यायची. आणि आता एकीकडं पाणीही चांगलं उकळलं आहे. तर आपण आता हे उंडे पाण्यामध्ये सोडून घेऊया. एकदम खळखळून पाणी उकळलेले आहे आणि त्यामध्ये हे उंडे मी सोडून घेतले. हे आपल्याला जवळजवळ 15 मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायचे आहेत. आता सर्व उंडे माझे याच्यामध्ये सोडून झालेले आहे, ते आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट करून घेऊया. तर छान असे मोकळे उंडे बसलेले आहे. पसरट भांडं घेतले मी त्यासाठी. आणि आता याच्यावर आपण पॅक झाकण लावून घेऊया.
तर आता त्याच्यावर मी झाकण ठेवले आणि आता हे उंडे शिजेपर्यंत एकीकडे आपण सांबर तयार करून घेऊया. तर सांबरासाठी मी तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स घेतलेली आहे. आपल्याला जेवढे वरण बनवायचे आहे त्याप्रमाणे आपण डाळ घ्यावी. तर डाळ शिजवताना थोडंसं त्यामध्ये हळद आणि तेल घालावं, म्हणजे उतू जात नाही. आणि त्यामध्ये मी टोमॅटो आणि शेवग्याची शेंग घालून घेणार आहे शिजवताना. तुमच्याकडे लाल भोपळा असेल तर तोही घातला तरी छान होईल, किंवा ज्या भाज्या आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्येही सांबर केलं तरी चालेल. तर आता मी शेवगा आणि टोमॅटो घालून घेतला आहे आणि आपल्याला हे 2 कुकरच्या शिट्ट्यांमध्ये डाळ चांगली व्यवस्थित शिजली जाते. तर आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर माझ्या शेंगाही चांगल्या निवडून झाल्या आणि आता आपण कुकर लावून शिट्टी काढून घेऊया. तर 2 शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहे. आणि आता माझं एकीकडं 15 मिनटं झाले, तर हे आपण शिजले का चेक करूया एकदा. मस्त शिजलेत, कलर पूर्ण चेंज झाला आहे त्याचा. तर आपण हवं तर आपल्याला खात्री करण्यासाठी आपण एक बाटी अशी घेऊन कट करून पाहूया, म्हणजे आतून आपल्याला कळेल ती शिजली की नाही. आणि जर नाही शिजली तर परत पुन्हा ह्या पाण्यामध्ये आपण ती टाकू शकतो. तर आता मी अशी गरम गरम बाटी बाहेर काढली आणि सुरीनी ती चेक करून पाहिली तर आतल्या साईडने अगदी छान स्ट्रक्चर झालेला आहे आणि ही व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता मी कुकर ते बाटीचं हे गॅस बंद केला आहे आणि जरा वेळ असंच थोडं झाकण ठेवून बाट्या होऊन दिल्या. आणि त्यानंतर आता एकीकडं सांबर मी फोडणीला घालणार आहे आणि आपल्याला बाट्याही तळून घ्यायच्यात, तोपर्यंत त्या थंड होतील. तर सांबरला फोडणी देताना पहिल्यांदा आपल्याला असा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला कढीपत्ता, जिरं, हळद, हिंग पावडर आणि सांबर मसाला हे सर्व घालून फोडणी तयार करायची. आणि त्यावर आपण ही शिजवलेली डाळ घालून त्यामध्ये जे आपण आत्ता बाट्या शिजवल्या होत्या तेही पाणी यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे सांबरची टेस्ट खूप छान होते आणि ते पाणीही आपलं वेस्ट जात नाही. आता याला छान चवीपुरते मीठ घाला आणि उकळी घ्या, म्हणजे आपले सांबर रेडी झालेले आहे.
आणि आता आपण बाट्या कट करून घेऊया. तर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही त्या कट करून घ्या. लहान मोठे पीस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. आणि अशा व्यवस्थित डीप फ्राय करायच्या आहेत आपल्याला बाट्या. तर खोलगट कढईमध्ये तळल्या तर अजून चांगलं होईल. मी आता पॅनवरच तळून घेतल्यात ह्या. तर ह्या आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्यात. तर एका साईडने मी पलटी करून घेते. मस्त खरपूस लाल रंग होईपर्यंत आपण यांना फ्राय करायचे. खूप टेस्टी अशी ही बाटी लागते. अशा छान गोल्डन रंगावर मी ह्या तळून घेतल्यात. आता हा आपला तळून झालाय, हा एक घाणा आपण काढून घेऊया. मी परत एकदा पलटी केल्यात. छान अशा आपण ह्या गोल्डन रंगावर तळून घेतल्यात. खाली मी दुसऱ्या बाट्याही कट करून ठेवल्या आहेत. तर आता ह्या सर्व बाट्या आपण काढून घेऊया आणि याच तेलावरती आपला दुसरा घाणा आपण घालून घेऊया. आता पूर्ण बाट्या माझ्या तळून झाल्यात. पाहू शकता खूप छान अशा लालसर तळलेल्या आहे. सांबारही रेडी आहे. याबरोबर तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा उभी हिरवी मिरची असते ती पण तळून घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे पापड असं आपण तोंडी लावायला करू शकतो. तर आता आपण डिश बनवून घेऊया. छान प्लेटमध्ये असं सांबर घालून घ्यायचं, त्यावर ही बाटी घालायची आणि छान अशी तूप टाकायचं आणि मस्त गरम गरम ही dal bati आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.